नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, I am एफने दोन हजार पंचवीस साली भारताचा जी डी पी किती अब्ज डॉलर्स असा अंदाज वर्तवला? ए चार हजार एकशे सत्त्याऐंशी, बी तीन हजार एकशे सत्त्याऐंशी, चारशे अठरा, डी पाच हजार एकशे सत्त्याऐंशी.
सी.
तर या प्रश्नाचं उत्तर होणार ए चार हजार एकशे सत्त्याऐंशी. पुढील प्रश्न, बांगलादेशच्या नवीन नोटांमध्ये कोणाचे चित्र वगळण्यात आले आहे? ए झियाउल हक, बी शेख मुजीबुर रहमान, सी शेख हसीना, डी मोहम्मद युनुस. तर या प्रश्नाचं उत्तर होणार शेख मुजीबुर रहमान.
बी.
पुढील प्रश्न, नीती आयोगाच्या अहवालानुसार भारताचे अमेरिकेसोबतच्या कृषी व्यापार धोरणात काय दृष्टिकोन ठेवावा लागेल? ए पूर्ण मुक्त व्यापार, बी सर्व शुल्क वाढवणे, सी दुहेरी दृष्टिकोन, डी निर्यात बंद. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी दुहेरी दृष्टिकोन. पुढील प्रश्न, I C M R N C D I आरने भारतात किती राज्यातील जिल्ह्यांमध्ये सर्वेक्षण केले? ए एकोणवीस, बी पाच, सी सात, डी बारा. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी सात. पुढील प्रश्न, आसाममधील पुरामुळे सुमारे किती लोक प्रभावित झाले आहेत? ए दहा लाख, बी चार लाखपेक्षा अधिक, सी पन्नास हजार, डी एक लाख. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी चार लाखपेक्षा अधिक. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.